हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मजेत असणार. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता टाईम झालेला आहे, बघू शकता नऊ वाजलेले आहेत, सव्वा नऊ. तर आता मी माझ्या ब्लॉगची सुरुवात करत आहे आणि आजचा वार आहे रविवार. तर चला आज मस्त असे पराठे बनवायचे आहेत, आलू पराठे. तर ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. त्याचबरोबर डेली रुटीन पण थोडंफार शेअर करेल रविवारचं कसं असतं कसं नाही. तर तुम्ही ब्लॉगवर कंटिन्यू बनून राहा आणि आता कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक पण करत जा. तर चला, तर झाडांमध्ये खूप पिवळं पिवळं झालेलं ते आता कट करून घेणार आहे मी.
तर जसे आपण माणसांची हे करतो ना, काळजी घेतो, सेम तसंच झाडांचीही घ्यावी लागते. तेव्हाच ते झाडंसुद्धा छान राहतात, निरोगी राहतात आणि मस्त दिसतात पण ने टवटवीत नाही का, हिरवेगार. आणि आपण त्यांना दुर्लक्ष केले की मग काय नाही, मग काय अवस्था होते ते तुम्हाला माहितीच असेल. पूर्ण ग झाड पूर्ण पिवळं होऊन जातं. त्यामुळे टायमानुसार आपल्याला त्या गोष्टी सर्व व्यवस्थित करून द्यायच्याच असतात बघा झाडांनासुद्धा. जेवढं आपण झाडांना जीव लावू तेवढेच झाडंसुद्धा आपल्याला तेवढंच प्रेम करतात बघा. आणि हे खूप छान वाटतं ह्या गोष्टी केल्या ना नैसर्गिक, खूप छान वाटतं झाडांना पाणी देणं हे ते मला तर खूपच आवडतं. आणि ह्या झाडांना कसं हप्त्यातून पंधरा दिवसातून पाणी द्यावं लागतं, जास्त काय पाणी द्यायची ह्या झाडांना आवश्यकता नसते. तर मस्त असं मी झाडांना पाणी वगैरे दिलेलं आहे मस्त असं सकाळी. आणि त्यानंतर ना आता बघू शकता मी अजूनपर्यंत सकाळपासून काहीच नाही केलेलं आहे, फक्त पाणी ठेवलेलं होतं, बटाटे शिजायला घातले होते आणि तरी पसारा दिसत असेल तुम्हाला. तर आता चला, पहिला तर मी पसारा काढणार आहे, त्यानंतर ना पुढे जे मला नाश्ता बनवायचा आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर सर्वात पहिला तर मी पाणी एका साईडला ठेवून दिलेलं आहे, कारण की पोरं आणि हे सर्व गेलेत गार्डनमध्ये बाहेर आणि आल्यानंतर ना त्यांना लगेच आंघोळीला पाणी गरम करून म्हणून ठेवलेलं आहे. तर आता मी एका साईडला पीत आहे ज्यूस. तर हे ज्यूस केलेलं होतं मी बीटरूटचं, तर काहीच नाही आहे त्यात, फक्त बीटचा रस काढून ठेवलेला आहे, कारण की बीट तसे पण खराब होत होते आणि त्यामुळे मग मी त्याचा रस काढून स्टीलच्या बॉटलमध्ये ठेवलेला आहे आणि त्यात मस्त असं काळं मीठ टाकलेलं आहे आणि ते व्यवस्थित असं मिक्स केलं आहे आणि त्याचबरोबर अर्धा ग्लास पाणी पण मिक्स केले मी त्यात आणि आता तेच मी पित आहे.
तर ज्यूस काढून ठेवलेलं मी बीटचं, त्यात पाणी मिक्स करून पिते, खूप छान लागतंय. हम्म. पोरं गेलेत बाहेर गार्डनला सर्वजण, आज रविवार आहे म्हणून सकाळी जाऊन आले की मग आंघोळ वगैरे करतील म्हणून पाणी ठेवलंय त्यांच्यासाठी.
तर आता मी पटकन असं पीठ मळून घेणार आहे आणि तुमचाही पराठा मस्त लुसलुशीत आणि मस्त मऊसूत आणि पराठा अजिबात फाटणार नाही माझ्या ह्या ट्रिकने तुम्ही पराठा बनवला तर. तर चला सर्वात पहिले तर पीठ आपल्याला छान असं पुरणपोळीला कसं पीठ मळतो आपण सेम तसं मळून घ्यायचं आहे. फक्त मी मीठ टाकलेलं आहे, बाकी त्यात काहीच टाकलं नाही पराठ्याच्या पिठामध्ये. तर मस्त असं नरमसं पीठ आता मी मळून त्याला भिजवून ठेवलेलं आहे एका साईडला. तर आता मी करून घेत आहे मटरची स्टफिंग. तर मी आज पराठा बनवणार आहे मटर बटाट्याची पराठा आणि खूपच टेस्टी लागतो, खूप टेस्टी. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर आता सर्वात पहिलं तर मी तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर त्यात मी बडीशोप टाकलेली आहे बघा, एक अर्धा चमच बडीशोप, अर्धा चमच धने आणि अर्धा चमच जिरं हे सर्व तेलामध्ये टाकून दिलेलं आहे. आणि त्याचं मस्त असं नॉर्मली हलका लाल कलर आला त्यानंतर आपल्याला मिरच्या टाकायच्या आहेत. आता तुम्ही किती तिखट खातात त्यापर्यंत टाका. आता हे काही मिरच्या जास्त तिखट नव्हत्या म्हणून मी टाकलेल्या पाच सहा, त्याबरोबर लसूण टाकलेला एक सहा सात आणि त्यानंतर ना अद्रक टाकलेला आहे छोटा. आणि ते सर्व टाकल्यानंतर ना आता मी टाकलेलं आहे त्यात मटर. तर मटरला पण टाकून थोडा वेळ एक पाचच मिनटं स्टीम देऊन द्यायची आपल्याला. तवर मी आता बटाटे सोलून घेणार आहे. तर आता इथं बघू शकता मस्त आता झालेलं आणि बटाटे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत बघा, उकडवून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर ना त्यात आता टाकायचं आहे आपल्याला हळद पावडर आणि मीठ. हळद पावडर मीठ टाकून ना थोडंसं फक्त आपल्याला हलकं परतून घ्यायचं आहे. आणि ते परतून झाल्यानंतर ना आपल्याला आता मिक्सर भांड्यामध्ये त्याला काढून घ्यायचं आहे. आणि खूप छान लागतात बघा, जरा पण फाटणार नाहीत तुमचे पराठे, तुम्ही नक्की ट्राय करा. आता बघू शकता माझं झालेलं आहे, काढून घेतलेलं आहे मी. आणि मला एक तर टाईम होत होता कारण की ते बोलले मला आल्यावर लगेच नाश्ता पाहिजे, त्यामुळे म्हटलं चला पटकन असं आता करून घेऊया. तर मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे बघू शकता. आणि त्याच्यात पाणी बिलकुल टाकायचं नाही वाटताना, बिना पाणी टाकताच वाटायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपले जे शिजवलेले बटाटे आहेत ना ते एका ह्याच्यामध्येच मी त्याच कढाईमध्ये पॅनमध्ये काढून घेतलेले आहेत. आणि त्याला व्यवस्थित असं आता सोलून घ्यायचं आहे. सोलून घेतल्यानंतर त्याला ना हातानेच कुस्करून घ्यायचे आहेत, कारण की आहे माझ्याकडं खूप मॅशर, पण आता तेवढ्यासाठी कोण घ्यायचं म्हणून मी हातानेच मॅश करून घेतलेले आहेत व्यवस्थित असे. कारण की हाताने जे म्हणजे मॅश करतात ते त्याच्याने येत नाहीत आणि तेवढे भांडे पण घाण होतात बघा. त्यानंतर आपण जे मिश्रण केलेलं ना, वाटलेलं ना, ते मिश्रण सर्व व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे बघा. पाणी बिलकुल टाकायचं नाही ते लक्षात घ्या फक्त, नाहीतर पाणी टाकलं की झालं मग आपले पराठे अजिबात बनणार नाहीत बघा व्यवस्थित. तर आता ते टाकल्यानंतर ना मीठ टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार, जास्त मीठ टाकायचं नाही कारण की वाटाण्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं होतं आपण, त्यामुळे मीठ व्यवस्थितच टाका. आणि ते टाकून झाल्यानंतर ना मी परत एकदा हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे.
एकजीव, कारण की सर्व व्यवस्थित मीठ वगैरे सर्व व्यवस्थित मिक्स झालं की खरंच खूप छान म्हणजे मिश्रण होतं. आणि हे मिश्रण तुम्ही कचोरीला सुद्धा यूज करू शकता बघा, आणि खरं असं पण खूप छान लागत होतं ते मिश्रण. तर आता बघू शकता पिठाला मी छान असं तेल लावून सॉफ्ट करून घेतलेलं आहे एकदम असं. तुम्हाला पीठ कळालंच असेल की ते छान असं नरमसं झालेलं आहे पीठ. आणि एका साईडला मी बटर मेल्ट करायला ठेवलेलं आहे कढाईवर, तव्यावर आपलं, आणि तवा पण गरम करायला ठेवलेला आहे. तर असं आपण जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही मसाला भरून ना पराठे लाटू शकता. तर बघू शकता आता मी मस्त तुम्हाला जसं पाहिजे तसं लाटा तुम्ही, काहीच हरकत नाही, पण हलक्या हाताने लाटा जेणेकरून फाटत नाहीत. पण तुम्ही कसं पण बनवा तरी फाटणार नाहीत, ते गॅरंटी माझी. तर तुम्ही बघू शकता मस्त असं आता मी मस बनवून घेत आहे. आणि पातळ बनवा किंवा कसेही बनवा छानच होतील. तर आता मी मस्त असे मोठे साईजमध्ये झाले, छोटा गोळा घेतला पण मोठे मस्त पातळ असे झालेले आहेत माझे. तर आता मी लगेच दुसरा पण बनवायला घेत आहे. तर तुम्हाला असे दोन तीन बनवून दाखवते मी. तर आता पहिल्यांदा आपलं थोडं लाल झालं, त्यानंतर लगेच पलटून घ्यायचा आपला पराठा. आणि एकदम नरम होतात बरं का, असे तोंडा घालतात म्हणजे विरघळतील इतके छान होतात पराठे आणि खायलासुद्धा तेवढंच टेस्टी लागतात. एकच्या जागी आज चार चार पराठे खाऊन घेतील लोक बसलेले, म्हणून खूप छान लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर आता मी दुसरं पण बनवून घेत आहे आणि पोरांनासुद्धा टिफिनला देण्यासाठी सर्वात भारी आहे. तर मस्त असं आता मी बटर लावून घेतलेलं आहे मेल्ट केलेलं. तर मस्त असं चारी बाजूने लावून घ्यायचं आहे आपल्याला बटर. तर बघू शकता मस्त असे झालेला आहे पराठा आपला पहिला. तर त्याला मस्त असं आपण मीडियम गॅसवर शेकून घ्यायचं आहे पराठ्याला. तर चला आता मी दुसरं पण बनवून घेते, तुम्ही ब्लॉगवर कंटिन्यू बनवून राहा. तर चारही कॉर्नर आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचे, मेन म्हणजे ते लक्षात ठेवा आणि स्लो गॅसवर ठेवायचं. आणि बघू शकता मी किती सारं असं भरून घेत आहे दाबून दाबून, जसं आपण पुरणपोळीला भरतो सेम तसंच भरून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. तर आता मी छान असं भरून घेतलेलं आहे आणि एका साईडला आपले पराठे पण होत आहेत. तर पराठ्यांना जास्त आलटापलटी करायची नाही, पहिल्यांदा तर एकदा प पलटायचं पहिल्यांदा आणि दुसऱ्यांदा एकदा पलटायचं. तर बघू शकता मी कसं केलेलं आहे तसंच करा. आणि पराठा बघू शकता कसला टम फुगलेला आहे आणि खरं सांगते खूप मस्त झालेले, खायलासुद्धा तेवढेच टेस्टी झालेले.
तर चला आता पटकन असे आता मी पराठे बनवून घेत आहे आणि तुमच्यासोबत मी आज संडेचं थोडंफार रुटीन शेअर करणार आहे. त्याचबरोबर दुपारच्या वेळेस मी काय केलेलं आहे ते सुद्धा सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेलच. त्यामुळे ब्लॉगवर तुम्ही कंटिन्यू राहा आणि कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. त्याचबरोबर लाईक पण करत जावा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्याकडे सर्वात पहिला येतील. तर बघू शकता झालेले आहेत आता माझे पराठे भरपूर असे. आणि किचन वगैरे आपलं कसं स्वच्छ राहील ह्याची पण आपण दक्षता घ्यायची आहे, ते पण तुमच्यासोबत थोडंफार शेअर करेलच पुढे जाऊन. तर बघू शकता मस्त दहीसोबत एन्जॉय करा, चटणीसोबत एन्जॉय करा, एक नंबर लागतात. तर मी दहीवर थोडं लाल चटणी पावडर टाकलेली आणि मस्त असं दहीसोबत खायला खूपच मजा आली आणि खायला पण तेवढे टेस्टी लागत होते. घरातल्यांनी तर नाव घेऊन घेऊन खाल्लेले आणि एकदम सॉफ्ट झालेत, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर आता शेवटी झालं थोडंसं पीठ राहिलेलं तर त्याचं मी चपाती करून घेतले फुलके आपले आणि भरपूर असे झालेले बघा पराठे. तर आता मी किचन लगेच क्लीन करून घेणार आहे, कारण की आळस करायचा नाही. आळस केला की झालं मग ते तसंच राहतं आणि खाल्लं की बसलं की नंतर मग करूच वाटत नाही. त्यामुळे ना लगेच लगे हात करून घ्यायचं बघा. तर मी आता लगेच पाणी टाकून घेतलेलं आहे, व्यवस्थित असं आता किचन वट्टा धुवून घेणार आहे, कारण की हे कामं केले की आपल्याला तेवढं सोपं जातं बघा. आपल्यालाच ते नंतर न करायला लागतं, तर नंतर न करण्यापेक्षा त्याच वेळेस केलेलं की सर्वात भारी वाटतं आणि आपल्यालासुद्धा छान वाटतं बघा. तर बघू शकता आता मी व्यवस्थित असं किचन वगैरे पुसून घेतलेलं आहे, क्लीन करून घेतलेलं आहे मी. तर आता झालेलं आहे सर्व. आणि आता त्यानंतर मी माझ्यासाठी चाय केलेला आहे. मी दहीसोबत नाही खाणार, मी चायसोबत खाणार आहे. ते मी मिस्टरांना दिलेलं. तर मी आता माझ्यासाठी मस्त असं चायसोबत खाणार आहे. आणि बघा कामं कामं वाढवण्यासाठी काय तर काय होतच राहतं. तर चाय उतू गेला तर मी तसं सोडलं नाही, कारण की ते नंतर कडक होऊन जातं आणि निघत पण नाही लवकर. त्यामुळे मी लगेच आता ते बर्नर वगैरे काढून तेही लगेच पुसून घेणार होत मी, कारण की परत नंतर ना आपल्यालाच करायचं आहे, त्यापेक्षा आताच केलेलं बरं नाही का. तर आता मी त्याला सरकून व्यवस्थित असं पुसून घेतलं आणि लगेच केलं की स्वच्छ पण राहतं बघा आपलं किचन ओटा पण. तर आता झालेलं आहे, मी मस्त असं आता चाय आणि पराठा खाणार आहे. तर मस्त उन्हामध्ये बसली सकाळच्या टायमाला आणि चाय खाल्ला, चाय पराठा खाल्ला, मस्त झालेला, मस्त लागत होता. मला सुद्धा खूप आवडला, तुम्हाला सुद्धा आवडेल, तुम्ही नक्की ट्राय करा एकदा. आणि आतापर्यंत व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा मला तुम्ही, आणि तुम्हाला कोणत्या टॉपिकवर बघ-, बघायला व्हिडिओ आवडेल ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करू शकता. आणि आजचा पराठा कसा झाला आहे ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर माझा नाश्ता वगैरे झाला, नाश्ता वगैरे झाल्यानंतर मी लगेच आपले भांडे घासून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही सर्व. कारण की नंतर ना आता मला दुपारचा स्वयंपाक करायचा होता, कारण की दोन्ही टाईम स्वयंपाक करावाच लागतो, दोन तीन टाईम. जास्तीत जास्त तर मी दोन टाईमच खात करते स्वयंपाक, कारण की जास्त तर कोण आहे नाही. आणि मेन म्हणजे हे गेले कामावर तर मी नंतर एवढं काही इंटरेस्ट घेत नाही स्वयंपाकात, जे असेल ते करत असते मी.
तर आता सर्वात पहिला तर मी कांदा सोलून घेत आहे. कांदे स्विगीवरनं मागवलेले, तर बघू शकता किती मस्त लाल लाल आहेत. अशी भेटतच नाही आता सध्या तरी, वेगळेच काहीतरी असतात. तर आता मस्त असं कांदे चिरून घेत आहे मी. लांब लांबच चिरून घ्यायचे आहे आपल्याला कांदे, बारीक चिरत बसायचं नाही. आणि एकदम सिम्पलसं तुम्हाला मी मटर भात शेअर करणार आहे. तर सर्वात पहिला तर मी तेल टाकलं त्यात आणि बाकी आपले जे खडे मसाले असतात ना, इलायची वगैरे, तेजपत्ता, ते सर्व टाकायचं आहे, जिरं. तर ते सर्व टाकून झाल्यानंतर ना मी कांदा टाकलेला आहे, कांदा मिरची त्यालाही लाल होऊन द्यायचा आहे आपल्याला. आणि ते लाल झाल्यानंतर ना आपल्याला टाकायचं आहे त्यात मटर. तर मटर तर धुवून घ्यायचे पहिला, नंतरच टाकायचे. आणि त्यानंतर टोमॅटो टाकणार आहे, गाजर टाकलेला आहे मी. तर असं सिम्पलसा एकदम छान केलेला, त्यात सर्व बेसिक मसाला टाकलेला आहे आपला घरचा काळा मसाला, परत हळदी पावडर, लाल चटणी पावडर, ते सर्व टाकून व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. दोन मिनटं झाकून ठेवलेलं आहे. ते काढून झाल्यानंतर ना तांदूळ आता आपण त्यात टाकूया. तर आता मस्त असे तांदूळ टाकलेले आहेत आणि भातसुद्धा खूपच यमी यमी झालेला आणि माझा फेवरेट आहे, ऑल टाईम फेवरेट माझा खिचडी भात, मसाला भात सर्व मला खूप आवडतो. तर आता मी तोच बनवून घेतलेला आहे, कारण की सकाळी खूप हॅवी हॅवी नाश्ता झालेला ना, पराठा वगैरे, त्यामुळे म्हणलं चला दुपारी साधा सिम्पलच बनवूया खिचडी भात, म्हणजे मसाला भात केलेला आहे मी. त्यानंतर ना गाजर हे आणून झालेले भरपूर दिवस, पण काय खायला होत नाही आणि आणायच्या पहिला असं वाटतं कधी आणल आणि मग आम्ही खाऊ सॅलड, पण काय होत नाही बघा. म्हणून आज त्याला पण मुहूर्त लावून दिला. त्याला चांगलं सोलून वगैरे कट केले आणि मस्त ते खात बसलेले मी. आणि झालेला आहे आता माझं आता खिचडी भात लावलेला आहे. त्याला आता एक तीन चार शिट्ट्या झाल्या की बंद करायचा. तर मस्त तोपर्यंत मी गाजर खात होती. तर झालेला आहे आपला भात. तर आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि कमेंट नक्की करून जा, जेणेकरून मला कळेल व्हिडिओ कसा वाटला आणि कसा नाही. तर चला आता मी भात एन्जॉय करणार आहे, तुम्हीही करा. तर आजचा मा तर माझं संडे रुटीन तुम्हाला कसा वाटला आजचा नक्की सांगा. तर बघू शकता भात तर कसला मोकळा आणि कसला भारी झालेला एकदम यमी यमी, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय, इतका मस्त झालेला. तर चला आम्ही तर एन्जॉय करतोय, तुम्हीही करा. तर बाय, टेक केअर.